गावामध्ये काय?
गावामध्ये आमच्या तुम्हाला सांगतो भाजपनं कुठलंही काम केलेलं नाही.
निवडून यायचं म्हणजे पवाराशिवाय आम्ही माणसंच नाही.
बर. nimbalkar.
राष्ट्रवादीशिवाय nimbalkar आहेत का नाही ते आम्हाला अजून माहित नाही.
बर.
फो- फोटोमध्येच बघतोय आम्ही त्यांना.
बर.
जे जसं निवडून गेलेत तसं अजून बाबळगावात त्यांनी तोंड दाखवलं नाही.
बर.
त्याला आमची तर गांडीत घालतोय ते आमचीच पेन्सिल.
दिली. बर.
तर nimbalkar पंच म्हणजे पंढरपूर तालुक्यातले पंचेचाळीस गाव माढ्यातले, म्हणजे madha मतदारसंघ मतदारसंघातले, तर पंचेचाळीस गावात त्यांना बाबुळगाव कुठं आहे किंवा हे शेगाव कुठं आहे, आडीव कुठं आहे, हे त्यांना गाव अजून माहित नाही, नाहीत माहीतच नाही.
हम्म. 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 माहित नाही. बर.
आतापर्यंत हे आलंच नाही nimbalkar इथं.
बर. बर.
अजित पवार एवढा एवढाच होता तेव्हा मी बारामतीला होतो.
हम्म.
विकास शेतकऱ्याचा विकास त्यानं शाट काय केला नाही ना काय नाही तुम्हाला सांगतो.
रस्ते बांधले तेवढे.
विकास कामा नाही, ती नालायक माणूस आहे, ती नालायक माणूस आहे म्हणून गेलाय तिकडं.
हम्म. नमस्कार दर्शको, Vedh Marathi News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या madha loksabha मतदारसंघातील बाभळगाव या ठिकाणी सध्या आलो आहोत. आपण या या गावातील मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. मल्हारी मच्छिंद्र खलसे.
बर. आता madha loksabha मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे.
बर.
भाजपकडून nimbalkar तर sharad pawar गटाकडून अं, पक्षाकडून अं, हे mohite patil.
मोहिते बर.
तर काय वाटतं आपल्याला, कोण निवडून येईल?
निवडून यायचं म्हणजे पवाराशिवाय आम्ही माणसंच नाही.
बर.
मी स्वतः तरी जसं पवार साहेब राजकारणात आहे इथं चाळीस वर्ष झालं तसं मी तिकडंच आहे. माझं नाव घेतलंय ना लिहून तर मत का नाही आमचं पवाराशिवाय मत नाही बघा.
बर. हम्म. का हो, भाजपने कामं केलीत की पण दोन हजार रुपये दिले,
कशाची कामं केली आता उगं माझं तोंड खाऊ नका, मी आहे माणूस लय कसनुचा झार माझं कशाला आमची तर गांडीत घालतोय ते आमचीच पेन्सिल.
दोन हजार रुपये दिले, पेन्शन दिली. बर.
हा आमची पेन्सिल आमच्या गांडीत सारतो या. तुम्ही काय सांगताय? काय नाही पवार साहेबाशिवाय बघा आमच्या गावात कोण मत टाकणार नाही.
बर.
कुठला कोण भाजी पण फाजी पण कुठलं कांबाळण कुठलं काय काय देखून नाही. सगळं गाव आमचं पवार साहेबाशिवाय नाही.
बर.
हा
काय विकासासाठीच अ, अजित पवार हे गेलेत भाजप भाजप.
हा कशाचा कशाचा विकास करतोय अजित पवार तरी? एवढा एवढा होता तेव्हा मी तिथं होतो. अजित पवार एवढा एवढाच होता तेव्हा मी बारामतीला होतो.
बर. हम्म.
वीस वर्ष काढलेत मी तिथं पवार साहेबाच्या हाताखाली.
काय
आज तागायत मी बघा बदललेलं नाही. मला काय कोणी विचार नका, मी पवार साहेबाशिवाय मत टाकणार नाही. माझं जीव असतो
भाजपला मतदान नाही.
नाही, कवाच करणार नाही, कर करत बी नाही का आता इथनं पुढे करणार.
राम मंदिर बांधलंय, तीनशे सत्तर कलम हटव.
राम मंदिर बांधलं म्हणजे काय त्याच्या पदरचं बांधलं काय? राम मंदिर कुठलं बांधलं?
बर.
राम मंदिर पदरचं बांधलं काय त्यानं? हा
तीनशे सत्तर हटवलंय, एवढा विकास केलाय, र- रस- रस-
काय नाही आमचा आमचा विकास शेतकऱ्याचा विकास त्यानं शाट काय केला नाही ना काय नाही तुम्हाला सांगतो.
रस्ते बांधले तेवढे, हायवे.
कुठलं रस्ता बांधा झोपायचा आहे का लोटांगण घ्यायचं आहे त्याच्यावर रस्त्यावर?
बर.
बाकीचा विकास काय केले तर का? कांद्याला भाव किती दिला आणि पुन्हा कसं केलं? हा मातीत घातलं का नाही सगळ्याला? सहाशे रुपयाचा गॅस बाराशेवर नेला.
काय ना का माझं आता मुलाखत घेऊ नका, मी सांगतोय. आम्ही
दुधाला अनुदान मिळालं का पाच रुपये काय?
कुठलं अनुदान हा हीच कमी केलं तर दुधाला अनुदान हा यातलंच कमी केलं.
बर बर.
हा.
काय नाव काय नाव?
अमरजीत चव्हाण.
बर.
दोन महिन्यासाठी अनुदान दिले फक्त, दोन महिने ओनली.
दोन महिन्यासाठी मिळालं का पण?
हा, त्याच्यावर हा दोन महिन्याचं मिळालंय, नाही असं नाही, दोन महिन्याचं मिळालं, पण दोन महिन्यासाठीच फक्त दिलेलं आहे.
मिळालं. बर बर.
पण आजपर्यंत त्यांनी का अनुदान दिलेलं आहे?
हम्म.
हा, भाजप सरकार काय म्हणते?
शेतकऱ्याची फसवणूक केली का?
नाही नाही नाही, शेतकरी फसवणूक केली आहेच.
हम्म.
त्यांनी काय म्हणतात, आम्ही शेतकऱ्याला सहा हजार रुपये देतोय, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
हा, आम्ही शेतकरी आम्ही एक एक लाख रुपयाचं खत घेतोय विकत, हा, आणि अठरा टक्के त्याला जीएसटी लावते ती, म्हणजे एक लाखाचं अठरा हजार रुपये झालं, आणि त्यातनं वजा किती देतात आम्हाला, किती सहा हजार रुपये राहिले किती खाली?
हम्म. हम्म.
म्हणजे आमची फसवणूक आहे, कोणाची फसवणूक आहे सांगा तुम्ही?
बर.
हम्म, त्यांनी काय विकास केला? भाजप सरकारनं काहीच विकास केला नाही. ज्यावेळेस sharad pawar होता ना त्यावेळेस कर्जमाफी केली, पण भाजप सरकारनं अजूनपर्यंत कर्जमाफी केली नाही, लाईट बिल माफी केली नाही.
एवढे रस्ते बांधले.
ती
बर. एवढा विकास केला म्हणते तर रस्ते हायवे केले सगळे, कनेक्टिव्हिटी केली पंढरपूरला,
रस्ते हायवे काय सो केलेलं नाही, फक्त त्यांच्या खाण्यासाठी त्यांनी केलेलं आहे, त्यांचं पोट भरण्यासाठी केलेलं आहे, त्यांनी काहीच विकास केलेला नाही.
पेन्शन वगैरे देते त्याचं काहीच नाही.
पेन्शन वगैरे काय घेता हो? अठरा टक्के तुम्ही जीएसटी लावली त्याला. आज पेट्रोलचा दर बघा किती झाले, तर गॅसचा दर बघा किती झालाय.
बर.
मग काय विकास केला भाजपनं? ज्यावेळेस राष्ट्रवादी होती त्यावेळेस एवढा होता का दर? हा, गॅसचा दर एवढा नव्हता, पेट्रोलचा दर एवढा नव्हता, डिझेलचा दर एवढा नव्हता.
विकास काम होत नाहीत म्हणून अजित पवारच भाजप सोबत गेलेत.
कोण विकास कामा नाही? ती नालायक माणूस आहे, ती नालायक माणूस आहे म्हणून गेलाय तिकडं.
हम्म. विका- विकास होय.
हा, ती बी बरोबर आहे. पन्नास पन्नास किलोचं पोतं पहिले येत होतं राष्ट्रवादी असताना, आता चाळीस किलोचं पोतं येतंय.
बर.
हा, आणि रेट वाढवलाय आता चालूला सुद्धा सगळ्या खतावर रेट वाढवलाय.
अरे त्या काळात किती दर होते?
हा, त्या काळात दोनशे सत्तर रुपयाला युरियाचं ठिकाण मिळत होतं, आता तीनशे साठ रुपयाला मिळते.
ते म्हणते तर काळानुसार महागाई होणार आणि त्या प्रप- त्या ह्याच्यानं उत्पन्न पण मिळतंय, त्या प्रमाणात उत्पन्न पण होतंय.
मग हो ना, मग काळानुसार महागाई होऊ दे ना. मग काळ ऐका ना, काळानुसार महागाई झाल्यानंतर ना आमच्या बी मालाला, आमच्या बी शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही हमी भाव द्या ना, त्याला पण तसाच रेट द्या.
शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजना दिली आहेत, कृषी सोलर पंप दिलाय, त्याचं
काहीच नाही, काहीच दिलेलं नाही, काही त्याचा उपयोग पण नाही.
काय काय कामं झालीत गावामध्ये? काय
गावामध्ये आमच्या तुम्हाला सांगतो भाजपनं कुठलंही काम केलेलं नाही. आम्हाला चालवला माढ्याचा कोण आमदार आहे ना, ती इथपर्यंत आमच्या गावात आला नाही आजपर्यंत, बघायला सुद्धा आलं नाही का काय चाललंय काय नाही.
आलं नाही.
बाबुळगाव कुठं आहे त्याला माहित नाही nimbalkar.
हा,
नाव सांगा.
धनाजी मुटकुळे.
बर, काय वाटतंय, योजना सरकारने एवढ्या भाजपनं अंमलात आणल्या आता?
काय कशा योजना गोरगरिबाला कुठल्या योजना मिळेल नाही तेव्हा.
बर.
भाजपच्या योजना आहेत त्या, पण त्यातनं हम्म, पन्नास टक्के तर ज्याला गरज आहे त्याला मिळतच नाही त्या, आणि ज्याला गरज नाही त्याला मिळेल.
बर.
आज कितीतरी लोकांना दा रेशन मोफत म्हणतात. आज किती किती जण रेशन मोफत मिळतं, किती जणांना दाखवा.
हा, रेशन मोफत आहे. बर.
पुराव्यानिशी मी तुम्हाला दाखवतो, चला.
गोरगरिबांना रेशन मिळत नाही.
ज्याला गरज आहे त्याला मिळत नाही,
बर.
ज्याला गरज आहे त्याला को- कोणती सुविधा मला सांगा, कोणत्याही एका गरिबानं की मला ही सुविधा अं, किती किती जणांची.
घरकुल दिलं एवढं म्हणते.
मी स्वतः दारिद्र्य रेषेत आहे, आज पस्तीस वर्ष झाले ह्या गावात राहतोय, मला घरकुल भेटलं नाही.
हम्म. बर.
गावात कुणी बी चौकशी करा, आणि मी अशी नावं दाखवतो ज्याच्या नावावर दहा दहा पंधरा पंधरा एकर जमीन आहे त्याला घरकुल भेटलेत.
हम्म. हम्म. वशिल्याने काम होते का?
होत्यात की भाजप सरकार आहे तोपर्यंत वशिला होणार.
बर.
होय, व- वशिलेवर काम होणार.
शेतकऱ्यांना मग काय आ, भेटतच नाही.
शेतकऱ्याचं तुम्ही खाताय त्यामुळे त्याला देताय. शेतकऱ्याचं तुम्ही एक रुपया खाताय त्याला चार आणे देताय, तुम्ही ती चार आणे दिलेलं तेवढंच गाजवताय. शेतकऱ्याचं किती खाताय हे दाखवा बरं उघड करून.
देशाचा एवढा मोठा विकास केला म्हणते, रस्ते एवढे महामार्ग कनेक्टिव्हिटी केली.
देशाचा विकास कशावर केला तुम्ही, कशावर सांगा हे. अहो शेतकऱ्यासाठी फक्त तुम्ही करा, शेतकरी तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून देताय. बोला,
काय करायचं आता? काय आता काय माढ्यामध्ये काय?
शेतकऱ्यासाठी तुम्ही करा ना. माढामध्ये फक्त राष्ट्रवादी चालते बा, राष्ट्रवादी शिवाय nimbalkar आवर आहेत का नाही ते आम्हाला अजून माहित नाही.
बर. nimbalkar? बर.
फो- फोटोमध्येच बघतोय आम्ही त्यांना.
बर.
जीव जसं निवडून गेलेत तसं अजून बाबळगावात त्यांनी तोंड दाखवलं नाही
बर. आता काय प्रचाराला आले होते?
अजूनपर्यंत तर नाहीत.
बर.
आणि इथं या आमच्या गाव लेवल तर nimbalkar येत नाहीत, मा म- राष्ट्रवादीच येणार.
बर. दुधाला काय काय नाव?
सिद्धेश्वर आंबुरे.
माझं नाही तर मी बोलू शकत नाही.
बर.
बोला.
काय गावात काय वातावरण आहे निवडणुकीचं?
काय नाही बघा, nimbalkar येत नाही बघा, येणार नाही.
येत नाही. कोण येते?
फक्त राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. बर.
कट्टर गाव राष्ट्रवादीचा इथे.
बर.
हा, आतापर्यंत nimbalkar पंच म्हणजे पंढरपूर तालुक्यातले पंचेचाळीस गाव माढ्यातले, म्हणजे madha मतदान मतदारसंघातले, तर पंचेचाळीस गावात त्यांना बाबुळगाव कुठं आहे किंवा हे शेगाव कुठं आहे, आडीव कुठं आहे हे त्यांना गाव अजून माहित नाहीत, नाहीत माहीतच नाही.
हम्म. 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 माहित नाही. बर.
आतापर्यंत हे आलंच नाही nimbalkar इथपर्यंत.
बर.
त्याच्यामुळं nimbalkar ला इकडे येऊ पण देणार नाही आणि जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत त्याला इकडे येऊ देत नाही.
हम्म. मराठा आरक्षणाचा मुद्दा उचललाय म्हणते, त्यांनी पत्र दिले सगळं.
कुठं आहे सगळे सोयरे कायदा करू तू म्हणले होते, अजून केलेला नाही.
हम्म. आता आरक्षण दिले दहा टक्के राज्य सरकारनं.
अहो किती दिवस झालं ते चालू आहे, दहा टक्के दिले म्हणताय तुम्ही, दिलंच नाही अजून.
हम्म. बर.
हा, आले का आम्हाला दाखवा. स्वतः मी आता एम ए झालेला माणूस आहे, मी आता लोकांच्या इथं कामाला जातो.
हम्म. बर.
हा, काय काय रोजगार दिला, काय रोजगार दिला?
रोजगार दिले म्हणते, जो वर्षाला तीन कोटी रोजगार.
एम ए झालेला माणूस आहे, शिकून आता लोकांच्या कामाला जातोय मी.
बर.
हा, जोपर्यंत आरक्षण जोपर्यंत शिकलेल्या पोरांना हे मिळत नाही, रोजगार मिळत नाही, तोपर्यंत आम्ही मोदी सरकारला हीच करत नाही.
रोजगार बर.
हम्म. इकडे येऊ पण देत नाही बाबळगाव.
काँग्रेसच्या काळात भरपूर भ्रष्टाचार झालाय म्हणते त्यांनी.
हा?
काँग्रेसच्याच काळात भरपूर भ्रष्टाचार झालाय म्हणते, आम्ही भ्रष्टाचार कमी केला देशातला, नोटबंदी केली म्हणते आम्ही.
नाही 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 नाही. अहो काँग्रेसच्या काळातले आता इथं, आता एक मिनिट आहे का, काँग्रेसच्या काळातले इथं सत्तर पंच्याहत्तर टक्के लोक आहेत, त्यांना जे सर्व्हिसला होते जे सर्व्हिसला होते ते आता रिटायरमेंट होऊन बसले तिथं.
हम्म. हम्म.
पण आता मला सांगा, मोदी सरकार आज पंधरा का वीस वर्ष झालं इथपर्यंत आले, आता त्यांनी मला दाखवा ही सगळी तरुण पिढी आहे आताची बसलेली, यातलं एक तर पोरग सर्व्हिसला आहे का मला दाखवा? कोणच नाही. अख्ख्या गावात अशी लय आहेत.
बर.
हा,
प्लॉट होता ना, आज एवढं सगळं गुजरात
आणि सगळं जे आहे ते गुजरातला घेऊन गेले बस.
काय नाव नाव काय?
लक्ष्मण माळी बाबुराव.
बर. काय शेती आहे काय?
हा, शेती आहे.
किती आहे शेती?
शेती आहे अं, दोन एकर.
दोन. बर.
दोन पोरं आहे ती, एक एक एकर जमीन येते या.
बर.
जाते ती पोरग जाते आपलं कारखान्यात कामाला.
बर.
हम्म, आम्ही दुधाचा धंदा करतो या.
बर.
पंचवीस रुपये दर आहे.
आहे का दर दर दर
पंचवीस रुपये दर आहे दुधाला.
बर.
सतराशे रुपयाला पोत आहे पिंडीचं.
बर.
सात लिटर दूध देते एक गाय.
परवडते का मग?
तुम्हीच काढा हिशोब बघा.
बर.
काय आम्हाला सांगतो की सतराशे रुपयाला पिंडीचं पोत आहे, सात लिटर दूध देते एका टायमाला.
हम्म. हम्म.
आणि संध्याकाळी पाच लिटर, बारा लिटर दूध झालं.
हम्म.
आणि पिंड पस्तीस रुपये किलो पडते.
हम्म. त्यासाठी पाच रुपये अनुदान दिले म्हणतात की त्याने.
भाता भाता म- भरडा लागतो या, वैरण कसं परवडतंय?
हम्म.
शंभर रुपये पन्नास रुपये सवर आहे ना.
दोन हजार रुपये पण देतात मग, दोन हजार पेन्शन देते राज्य सरकार, दोन हजार देते, चार हजार पेन्शन.
पेट्रोल झालं शंभर रुपये, दूध होते. अहो दुधाला दर नाही, अं, ह्याला हमी भाव नाही अजून मकाला.
बर.
हा, मका जाते दोन हजार रुपये क्विंटल. कसं परवडायचं? वैरण अठराशे रुपयाला गुंठा, अवघड आहे.
बर. काय वाटतंय कोण निवडून येईल मग? कोणाला निवडून द्यायचं?
शरद sharad pawar.
बर. करतील का विकास?
हो, अहो कर्जमाफी त्यांनी गेल्या वेळेस केली.
बर.
आणि आता एवढी आमच्या गावातली तरुण वर्ग आहे, हे अं, भाजप सरकार आल्यापासून ती आताची मगा म्हणले ना तसं एका सुद्धा कोणाला नोकरी लागली नाही.
बर.
हम्म.
विकास होत नाही, विकास होत नाही म्हणून अजित पवार भाजप सोबत गेलेत.
लय मुलांना तर बघा, तरुण वर्ग आहे, कुणाला नोकरी लागली नाही, त्यामुळे लय अवघड परिस्थिती झाली.
बर.
हम्म.
रोजगार देतो म्हणतात की आम्ही, लोकांना नोकऱ्या दिलेत म्हणते तीन तीन कोटी.
कशाचा कुठं दिले तर सांगा. आमच्या या गावात एक जण दावा, तरुण वर्गातला एक जण ह्या पंधरा वर्षात लागले दावा नाही.
बर. बर.
अवघड परिस्थिती झाली आहे. नोकऱ्या नाही ते हो, मुलांना नोकऱ्या नाही ते, शिकून सगळी पडली ती पोर.
नाहीच यंदा. हम्म. बर.
कामाला जाते ती, कामं बी नाही ती.
यंदा मग भाजपला मतदान नाही?
नाही नाही बाजार.
महादेव चव्हाण.
बर.
हा,
काय वाटतंय तुम्हाला लोकसभेचं कोण?
लोकसभेचं धैर्यशील mohite patil निवडून येणार.
बर.
काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे.
mohite patil.
mohite patil. Ranjit nimbalkar कसलाही माहित नाही माणसांना.
बर.
ते गेला पंचवार्षिकला आला, ती परत इकडे फिरकला नाही.
भरपूर विकास केलाय म्हणते त्यांनी.
कुठं डाम नाही, लाईटीचा डाम नाही गावात, अन कसला विकास आला?
बर.
कुठला विकास? सडक नाही ना काय नाही.
रस्ते बांधलेत म्हणतात की, हायवे केलेत.
कुठे रस्ता आहे? हे असला रस्ता आहे, हे हायवे काय?
बर.
नाही का मग काय विकास केला?
काय सुद्धा नाही. रणजित nimbalkar एकदा सुद्धा गावाला आला नाही.
बर.
एकदा निवडून गेला, प्रचार सभेला एक सभा केली, त्याच्यावर आला नाही, ते आणखीन आला नाही.
हम्म.
आता एक प्रचार सभा गेलं चुकून कुठं तर त्याच्यावर परत या फुलल्या पंचवार्षिकलाच.
बर. बर. काय मोदीची पेन्शन वगैरे भेटते का?
मोदी पेन्सिल भेटते, त्याचं काय नाही, ते पण किसान पेन्सिल संपले, झाला विषय संपला, दुसरं काय नाही.
बर. अजून काय काय भेटते? बर.
आणि ती पण वर्षातनं चार वेळाच.
नाव काय सांगा?
पेन्शन भेटते म्हणताय तुम्ही. दोन हजार अकरा ह्याला म- काँग्रेसच्या काळात पेन्शन नव्हती मान्य, त्यावेळेस सोयाबीनचा भाव काय होता?
हम्म. हम्म, बरोबर आहे. हम्म.
चार हजार.
हम्म.
आता काय आहे? चारच हजार. कशाला पेन्शन पाहिजे तर?
बर.
गॅस सिलेंडर सिलेंडर
त्यांना दिले तर चालेल, जरा फिरायला लागतंय.
महागाई कमी केली म्हणतात की पण.
कुठं केली हो?
सिलेंडर टाकी.
बर.
जिथे केली तिथे नेऊन सोडा, बाबळगाव मध्ये राहील तिथं तर बाबळगाव.
हम्म.
हा,
बर. महागाई नाही मग कमी केली मग.
काय काय सुधारणा केली का?
विकास केला म्हणतात भरपूर.
कशाचा विकास केला?
रस्ते, हायवे कनेक्ट, राम मंदिर बांधलं.
राम मंदिरात जर तुम्ही आता राम मंदिर बांधलं म्हणून सांगताय, राम मंदिरावर सगळा देश चालतो का? देश राम मंदिरावर चालतो का?
आजूबाजूचे व्यवसाय त्याच्यावरती होते.
आता महाराष्ट्रात आलेला व्यवसाय ह्याला नेलं गुजरातला, काय केला व्यव- हे, विकास व्यवसाय तर काय चाललाय?
हम्म. बर.
हम्म.
यंदा काय?
यंदा तुतारी आहे फिक्स मध्ये.
बर. भाजपला?
भाजपला आता काय जरा थोडं मागं बसावं लागेल थोडं. झालं चार टर्म झालं. मोरारजी देसाई नंतर आलं दोन दोघं आले ती पंधरा पंधरा वर्ष, आ, चार चार पाच पाच वर्ष राहिले. आता हे बी राहील मागं जरा.
मोहिते पाटला काळात काय विकास झालाय का?
मोहिते पाटला काळात झालेला विकास आहे ना, ती इथल्या लोकांना स्थानिक लोकांना धरून चाललेले आहेत, त्यामुळे विकास झाला की माहितच आहे सगळ्यांना.
बर. बर. काय नाव नाव सांगा.
रमेश चव्हाण.
बर. काय विकास काय झालाय गावामध्ये?
विकास अजिबात झालेला नाही.
बर. nimbalkar साहेब म्हणतात भरपूर विकास झालाय.
एका तासाला हजार कोटीनं पाच वर्षाचे पैसे झाले की इथं तुळजापूरच्या शिंगणापूरच्या माळावर नोटा सोडल्या तर तुळजापुरात पोचतेल्या, एवढं पैसे झालं.
हा म्हणतात.
गेलो कुठं?
बर. बर. हा.
एका तासाला हजार कोटी, पाच वर्षात झालं पैसे किती?
हम्म. बर.
उगं फेकाफेकी करायचं. मोदीचा चेला आहे हा व्यक्ती, म्हणजे काही काही काम केलेलं नाही, काही नाही.
बर. बर.
हा, आणि पेन्शन दोन हजार रुपये दिली, दोन हजार रुपये दिली, बाराशे रुपयाने एकर आम्ही नांगरत होतो, आज अडीच हजाराने एकर नांगरतोय.
बर.
दहा दहा एकर नांगरायचं म्हणलं तर डबल पैसे झालं.
हम्म.
पासष्ट रुपयाने डिझेल घ्यायचं तिथे शंभरवर गेलं, सत्तर रुपयाने पेट्रोल घ्यायचं तिथे एकशे दहावर गेलं.
हम्म.
तिथनं सगळं पैसे हिशेब केला तर एक आमचंच बहात्तर हजार रुपये त्यांच्याकडे फिरतात. ती कधी देणार आहे आमचं?
बर. बर.
शेतीवर म्हणलं तर अठ्ठावीस टक्के जी एस टी आणि सोनं चांदीवर घेतलं म्हणलं तर पाच टक्के जी एस टी.
हम्म.
ह्यांना फक्त उद्योगपती सांभाळायला येतं. शेतकऱ्याचा आज जाणता राजा फक्त sharad pawar च आहे, दुसरं कोणीही काही करू शकत नाही.
कर्जमाफी केली नाही का?
कोणी केली? शरद पवारांनीच केली दोन वेळा.
फड फडणवीसांनी केली म्हणते.
फडणवीसांनी केली त्या टायमाला आम्हाला लाभ मिळाला नाही, पवार साहेबांनी केली त्या टायमाला मिळाला.
बर. बर.
आणि संपूर्ण देशाची केली तेव्हा एकाहत्तर हजार कोटीची केली आहे आणि आज देखील करू शकते, पण ती फक्त उद्योगपतीचं कर्ज माफ करायचं.
हम्म.
इलेक्ट्रिक बॉन्ड म्हणजे खंडणी गोळा केली त्यांनी. जी पक्षात येत नाही त्याला दम देते ती, कसं बी अटेंड करते ती आणि पक्षात घेते ती.
नाही, विकास करण्यासाठी जातोय म्हणते आम्ही भाजप सोबत.
विकास करण्यासाठी जातो तर म्हणलं पहिले इथं काय करत होती, गवत खांदत होती काय?
हम्म.
पहिले विकास नव्हता करायला. पंचवीस पंचवीस वर्ष तिथं तुम्ही मंत्री होता ना, काय केलं तुम्ही?
हम्म.
विकास कुठला? विकास बघायलाच मिळाला नाही ना त्यांना. ही फक्त पैसे खाण्यासाठी जाते ती, ह्यांची सगळी पापं झाकायसाठी चाललेली आहेत. आता एस बी आय काय म्हणली, आम्ही माहिती देऊ शकत नाही.
हम्म. बर.
सुप्रीम कोर्टानं काय सांगितलं, आजची आज माहिती पाहिजे. कशी दिली इलेक्ट्रिक बॉन्डची माहिती? कशी दिली? लोकशाही टिकली पाहिजे. न्यायालय जोपर्यंत चंद्रचूड सिंग आहे तोपर्यंत लोकशाही जिवंत आहे.
काय म्हणते सारखं लोकशाही धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, नेमकं म्हणजे काय आहे?
हाच धोक्यात. आता ही काय काय वेळेस आता काही उमेदवार त्यांचं म्हणतात की आम्हाला संविधान बदलायचंय, म्हणले ते नाही ती मीडियात.
बर. बर.
संविधान कसं बदलता तुम्ही? बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलंय, सर्वसामान्य जनतेसाठी लिहिलेलं आहे, सर्वांसाठी आहे ती, अमुक अमुक जातीसाठी नाही आहे. सवर्ण आली, दलित आली, बौद्ध आली, सगळ्यांसाठी लिहिलेलं आहे. आणि ते संविधान टिकलं पाहिजे, ह्याच्यासाठी मतदान करायचंय, लोकशाही वाचवायसाठी मतदान करायचंय. भारत आपला किती विकास, आता विकासाच्या दृष्टीने भारत किती नंबरला आहे देश,
बर.
किती नंबरला देश आहे भारत? की आम्ही आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. ह्यांना भारत पाकिस्तान हिंदू मुसलमान शिवाय ह्यांना मुद्दाच नाही.
बर.
विकास म्हणलं तर अजिबात नाही. बेरोजगारी आहे तेवढीच, महागाई तेवढीच आहे, सगळ्याच गोष्टींना महागाई आहे.
तरुणांना रोजगार दिले म्हणतात की.
चार वर्षात नोकरीला लागलेला माणूस अठरा वर्षात जर लागला, अग्निवीर झाला, तेविसा वर्षी रिटायर झाला, घरी आला, पाहुणं बघायला आलं, पोरगा काय करतो, रिटायर आताच झाला म्हणायचं का?
हम्म. हम्म.
देतील का मुलगी कोण?
दुसऱ्या कंपन्यांमध्ये त्यांना घेतो म्हणतात की.
कुठल्या कंपन्यात लावायचं? सगळ्या कंपन्या जर तुम्ही गुजरात न्यायला लागला आणि गुजरातच्या बंदरावर किती ड्रग्ज सापडलं, कुणाचं होतं, का सापडलं नाही? पुलवामा हल्ला झाला त्या टायमाला गाडी कुणाची होती ह्याची माहिती घ्यायला का नाही? सगळं चंद्रावर जातोय आपण, तेवढी गाडी कुणाची माहिती होत नाही का? चाळीस जवानाचं आपण बलिदान दिलंय तिथं, त्याचं कळालं पाहिजे ना ती कुणी बॉम्बस्फोट केला, गाडी कोणाची होती चार चाकी, एवढं तर कळालं पाहिजे ना
बर.
कुणी केलं हे. सत्ता भोगायसाठी कुणाचाही बळी द्यायचा नसतो. निव्वळ सत्ता भोगण्यासाठी जी कारस्थान. आता काय झालं नाही कसं
बर.
या पाच वर्षात काय झालं नाही?
त्यांनी म्हणतात आमच्या काळातच बॉम्बस्फोट हल्ले कमी झालेत म्हणतात.
आणि मग त्यांच्या काळात काय झालं? चौदाला आला ना सत्तेत, पुलवामा कधी झाला?
काँग्रेसच्या काळात जास्त हल्ले झालेत म्हणते ते.
इंदिरा गांधी असताना सुद्धा पाकिस्तानमध्ये सैन्य घुसलं होतं आपलं, तेव्हाही भारत प्रबळ होता ना, आजही आहेच. उगा आमच्या काळात आणि तुमच्या काळात ही चुकीचं आहे. आणि शेतीच्या बाबतीत जर विकास करायचा असेल तर शरद पवाराशिवाय पर्याय नाहीये.
बर.
पवार साहेबच शेतकऱ्याचा जाणता राजा आहे, तर दुसरं कोणीही काय करू शकत नाही. इथून कमीत कमी अडीच लाखानं धैर्यशील mohite patil निवडून येतील माढा मतदारसंघातनं.
बर.
कुणी कितीही ताकद लावली तरी, नेता जरी एका स्टेजवर घेऊन गेला तरी जनता एका स्टेजवर जाणार.
काय नाव सांगा.
प्रशांत चव्हाण.
बर, काय वाटतंय यंदा निवडणुकीचं काय वातावरण आहे गावात?
तुमचं काय वाटतंय अगोदर सांगा.
सगळे म्हणते तुमच्या गावात अं, तुतारी.
बरोबर आहे.
कसं काय तुतारी? का तुतारीला पण का भाजपने विकास केला नाही का काय?
जनतेनं सांगितलं तुतारी म्हणल्यावर त्यात काय कसं काय विचारायचा काय संबंधच येत नाही.
बर,
हम्म.
मग तुतारीला मतदान.
हो.
विकास केला नाही भाजपनं?
विकास काय केला?
रस्ते केले, हायवे केले म्हणते, राम मंदिर बांधलं, तीनशे सत्तर हटवलं.
ज्या ठिकाणी झालेल्या त्या ठिकाणीच विकास झाला, जिथं नाही त्या ठिकाणी विकासच झाला नाही. आता ही रस्ता झालाय, ही रस्ता काय ह्याने केला का?
हम्म. हम्म.
काँग्रेसच्या काळातच झालेला.
बर.
ही दहा वर्षाच्या अगोदर झालेला रस्ता आहे.
बर.
तुम्ही जर म्हणला की आम्ही जर ही रस्ता आम्ही केला, बरोबर आहे, तुम्ही येऊन सत्तेत किती वर्ष झाली?
हम्म. हम्म. हम्म.
पाठीमागच्या जर काळात ही रस्ता झालेला असला, आता तुम्ही सत्तेवर आता आला आणि आम्ही म्हणत असला तर आम्हीच रस्ता केला, तर तुम्ही या गावात येऊन जर म्हणला आम्ही रस्ता केला, हे गावातली काय प्रतिष्ठित लोक आहेत का नाही, ती काय म्हणणार त्यांनी रस्ता केला आणि तुम्ही केला असं काय म्हणता?
हम्म. हम्म. आम्ही पेन्शन दिली म्हणते, महिलांना पन्नास टक्के बस मोफत केली.
पेन्शन दिली, किती दिली पेन्शन? दोन हजार. एका माणसाला एका दिवसाला सोळा हजार रुपये टॅक्स जातो सरकारला आणि दोन हजार पेन्शन देतात.
हम्म. हम्म.
की किती किती दिवसाची देणार ही? किती दिवसाची दोन हजार पेन्शन कितीची?
हम्म.
हा, मग त्याचं किती होते ते? हे पेन्शनचं बारा हजार रुपये होते वर्षाचं बारा हजार.
हम्म.
आणि एका माणसाला एका दिवसाला सरकारला सोळा हजार रुपये टॅक्स जातो. मग हे जे तुलना करा आणि बाकीचा पैसा काय होतो त्यांना विचारा तुम्ही.
बर.
हा,
यंदा मग कोण निवडून येईल या भागात? काय
निवडून आता काय सांगतात, sharad pawar आहेत, त्यांची तुतारी त्यांनी हातात घेतलेले आणि पुरोगामी आघाडीचं नेतृत्व आहे. आणि काँग्रेस ही पहिल्यापासून सर्वसामान्य मजूर असू द्या, शेतकरी असू द्या, सगळ्यांना धरून चालणारा हे पक्ष आहेत, त्यामुळं ते सत्तेत तीच येऊ शकतात.
काय नाव काय आपलं?
पवन शरद चव्हाण.
बर, काय वाटतंय निवडणूक चालू आहे, काय वातावरण आहे गावात?
निवडणूक चालू आहे पण bjp विरुद्ध वातावरण आहे सगळं.
बर, का बर?
काय काम दहा वर्षात सगळी वाट लावायची कामं झालेली आहे ती.
विकास कामं केले म्हणते,
पूर्णपणे विकास कामं नाही तीच, विकास कामं आहे नावाखाली सगळं भ्रष्टाचार आहे, सगळं ईडीचं भ्या हीच दाखवून सगळं योजना व वर्ण जाहीर होते त्या खाली राबत नाही त्या.
योजना वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून दिले. बर.
का कोणत्या योजना राबलेल्या नाही त्या. आज दोन हजार शेतकऱ्याला पेन्शन सांगताय तुम्ही, महागाई जीएसटीच्या कक्षेतनं पैसे किती सरकार सरकार किती ही करते.
हम्म. हम्म.
मग आज कांदा निर्यात बंदी, परत ही आयात निर्यात धोरण तुमचं शेतीविषयी, हे तुमचं चोर मार्गाने चालूच आहे.
हम्म. हम्म.
पण शेतकऱ्याच्या हातात द्यायचं म्हणले तुम्हाला काय चालत नाही ना. शेतकरी मोठा झालेला तुम्हाला बघवत नाही, तुम्हाला फक्त चार उद्योगपती जागवायचं आहे. म्हणजे कोणतं बी असू द्या, अदानी असू द्या, अंबानी असू द्या, ते कुत्री गाय म्हणजे खाली सर्वसामान्याला जपते ती का? यांचं सगळं फॉरेनला कंपन्या नेऊन तिकडं प्रोडक्शन करणार.
हम्म.
इथल्या सर्वसामान्याला रोजगाराचा संबंध काय आहे?
बर.
दोन कोटी रोजगाराचं काय झालं? पंधरा लाखाचा निधी आणून तुम्ही प्रत्येक खात्यात देणार होते, त्याचं काय झालं?
बर.
सगळं प्रश्नच आहेत ना. राम मंदिर धार्मिक तेढ निर्माण करायचं, मराठा ओबीसी समाजात भांडणं लावायची, सगळं तेढ निर्माण करायचं ना आपली पोळी भाजून घ्यायची, हीच उद्योग आहेत भाजपचं. आतापर्यंत पाच वर्षावर कधी सत्ता टिकली नाही. आज आता केरळमध्ये, आज तुम्ही मीडियाच्या माध्यमात तुम्ही तुम्हाला माहितीच आहे, केरळमध्ये डेम मशीनमध्ये सगळे फ्रॉड गावलेले आहेत.
हम्म.
इलेक्शन आयोगाला कमिशनला कोर्टानं सांगितले की ती तपासून बघा.
हम्म. हम्म.
कोर्ट कोण त्यांचंच ती नेमलेली खान हे ते म्हणजे ह्यांच्याच बाजूने सगळं निकाल देते ते.
बर.
पण हेच काय इलेक्शन बॉन्ड सारखं तुम्ही आता कोर्ट निर्णय देणार का ह्या पक्ष ह्याचे पक्ष निपक्षपाती?
हम्म.
त्यामुळं राज देशाची हे सुद्धा कायदेविषयक तत्व सुद्धा धोक्यात आहे ते.
बर.
परत भाजप आलं तर तुम्हाला परत ही नाही, लोकशाही राहणार नाही, अशी पद्धत आहे सध्या.
बर. लोकशाही राहणार नाही म्हणजे नक्की काय होईल?
लोकशाही सगळं आता धिंडोळ काळ चालू आहे. अजित पवार सत्तर हजार कोटीचा घोटाळा तुम्ही सांगत होता, आज तुमच्या पक्षात आला की धुवून निघाला वॉशिंग मशीन सारखा पूर्ण.
आम्ही विकास कामांसाठी गेलोय म्हणते भाजप सोबत.
कुठला विकास? विकास अजून जन्मला नव्हता पहिला, आता जन्मायचा आहे असा आहे ना. विकास जन्मलेला पहिलाच होता. सत्तर वर्षाच्या नावानं बोंब मारताय तुम्ही. तुमच्या दहा वर्षाच्या एक तरी युनिव्हर्सिटी काढलेली दाखवा, हॉस्पिटल काढलेलं दाखवा. किती झाल्या मुंबईत मधल्या सारख्या शैक्षणिक संस्थे छत्तीस टक्के विद्यार्थ्यांचं बे बेरोजगारीची प्रक्रिया तयार आहे सध्या आता. म्हणजे देशात त्यांना नोकऱ्या नाही त्या. म्हणजे सध्या प्रश्न सगळे शैक्षणिक आहेत, शेतकऱ्यांचा आहेत, सर्व्हिस वर्गाचा आहे, मग सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्या कामगारांचा आहे.
हम्म.
पंतप्रधान आवास योजनेच्या मार्फत तुम्ही किती टक्के टॅक्स खाली करता, किती घरकुलं तुम्ही राबवलेली आतापर्यंत मंजूर झालेली, किती घरकुलं बांधून द्यायला म्हणजे प्रोत्साहन देता? तुम्हाला दरवाजाचं तोंड आणि जिओ टॅगिंग करताना दरवाजे तोंड बांधलं बदललं तरी सीओला पत्र देऊन तिथनं दुरुस्त करून आणावं लागते. ही पहिलं काँग्रेसचं तुम्ही जुनी घरावर त्यांनी लोन काढून त्यांनी घर बांधलेली आहे, ते त्याचं काय आहे का नाही, हे सगळं प्रश्न आहे.
बर.
त्यामुळं bjp ला तर वातावरण हे महाराष्ट्रात तर नाही. आता ईव्हीएमचा राहिला प्रश्न, ईव्हीएम मधून bjp येऊ शकते ही सर्वसामान्यांची भावना झालेली आहे, त्यामुळं काय सांगता येणार नाही.
बर. हम्म.
आणि शरदचंद्र पवार साहेबांची आता सध्या तीन जागा तर फिक्स झालेल्या आहेत, त्या madha, बारामती आणि सोलापूर.
बर. बर.
तर शंभर टक्के काँग्रेस राष्ट्रवादी सरकार लागणार म्हणजे लागणार पवार गटाचं.
दुसरं काय नाही. शैक्षणिक समस्या आहे, त्या शैक्षणिक समस्यांचं बी निवारण झालं पाहिजे.
दोन शब्द बोलल्यावर काय ते भाजप सांगतात
आता जेणेकरून जिल्हा परिषदच्या शाळाच तेवढ्या राहिल्या त्या तेवढ्या मात्र खाजगीकरण नाही झाल्या म्हणजे बरं झालं.
हम्म.
नाहीतर
मुलींना आता राज्य सरकारनं नवीन हे काढलाय जी आर की मोफत शिक्षण देणार आहेत मुलींसाठी.
तासाला बेचाळीस जार निघते तर सरकारचं, ह्या सरकारचं काय सांगता येत नाही. तासात उद्या जार दुसरा बी असू शकतोय. तुम्ही मला प्रश्न विचारताय तासाने ती सुद्धा प्रश्न विचारायला ती जार सुद्धा राहील का नाही सांगता येत नाही. तुम्ही जी प्रश्न विचारताय ती ज्या आता मुलींसाठी विचारला ती उद्या ती राज्य संसदीय पटलावर आता काय आचारसंहिता लागली त्याचा विषय नाही, पण ती जार सुद्धा बदलण्याची कामं आतापर्यंत मागडल्या सरकारमध्ये झालेली आहे ती बघितलीच तुम्ही. सर्वसामान्यांची भरपूर समस्या आहेत आणि मंत्री आणि खासदार नुसतं नावाला सगळे भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काही करत नाही.